सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांच्या विरुद्ध हे शासन कोणतीही कारवाई करत नाही. शासन कोणतीही कारवाई करत नाही. आम्ही सर्वजण आम्ही सर्वजण आजपासून आजपासून शपथ घेतो की शपथ घेतो की आम्ही आम्ही आमचा परिवार आमचा परिवार आमचे नातलग आमचे नातलग आणि आणि मित्र परिवार मित्र परिवार कोणीही कोणीही आजन्म आजन्म भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी पक्षाला पक्षाला मतदान मतदान करणार नाही. मतदान
भाजपला मतदान करणार नाही, ज्ञानराधाच्या ठेवीदारांनी घेतली शपथ. सोशल मीडियावर जालन्यातील व्हिडिओ होत आहे व्हायरल. बीड शहरातील सुरेश कुटेंनी सुरू केलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये लाखो नागरिकांनी आपल्या ठेवी ठेवल्या होत्या. ठेवीदारांना वेळेवर व अडचणीच्या काळात पैसा न मिळाल्याने काही ठेवीदारांनी सुरेश कुटे, अर्चना कुटे, आशिष पाटोदकर सह संचालक मंडळावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत. सुरेश कुटे हे सध्या पोलिसांच्या ताब्यात असून त्यांची चौकशी चालू आहे. सुरेश कुटे यांनी वेळोवेळी सोशल मीडियाच्या माध्यमातून ठेवीदारांना भावनिक करत माझ्या आई वडिलांच्या नावाने ज्ञानराधा मल्टीस्टेट आहे, त्यामुळे मी कोणालाही फसवणार नाही, मी सर्वांचे पैसे देणार, माझा फंड विदेशातून येणार आहे असे खोटे आश्वासन दिले जात होते. त्यातच कुटेंनी होणाऱ्या कारवाया अटक थांबवण्यासाठी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यामुळे ठेवीदार, शेतकरी, व्यापारी वर्ग, डॉक्टर चांगलेच संतापलेले असून जालना जिल्ह्यातील अंबड येथे उपोषण सुरू असताना त्यांची दखल कोणीच न घेतल्याने ठेवीदारांनी संतापून कुटेंना प्रवेश दिलेल्या भाजप वर नाराजी व्यक्त करत भाजप पक्षाला मतदान करणार नाही अशी सामूहिक शपथ घेतली. त्यामुळे येत्या काळात विधानसभा तसेच विविध निवडणुकीत ज्ञानराधाच्या ठेवीदारांच्या रोषाचा सामना भाजपला करावा लागणार असल्याचे या व्हिडिओतून प्रत्यक्षदर्शनी दिसत आहे. या व्हिडिओ हा व्हायरल होताना असंख्य नागरिकांनी पाहिला आहे. पाहुयात काय शपथ घेतली ती.
सर्व उपोषण करते. मागील एक महिन्यापासून अंबड तहसील कार्यालय समोर उपोषण करत आहोत. सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांच्या विरुद्ध हे शासन कोणतीही कारवाई करत नाही. शासन कोणतीही कारवाई करत नाही. आम्ही सर्वजण आम्ही सर्वजण आजपासून आजपासून शपथ घेतो की शपथ घेतो की आम्ही आम्ही आमचा परिवार आमचा परिवार आमचे नातलग आमचे नातलग आणि आणि मित्र परिवार मित्र परिवार कोणीही कोणीही आजन्म आजन्म भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी पक्षाला पक्षाला मतदान मतदान करणार नाही. मतदान करणार नाही. मतदान करणार नाही. मतदान करणार नाही. मतदान करणार नाही.